नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे S R S व्लॉग्सवरती. तर मित्रांनो, सीझन चालला आहे गणपती बाप्पाचा आणि आपण लालबागला नाही गेलो असं होऊ नाही शकत. तर आपण चाललो आहे आज लालबागला. मी एक लिस्ट बघितली, त्याच्यामध्ये ऑलमोस्ट पंधरा वीस गणपतींचं मेन्शन होतं की आज आगमन आहे दहा ऑगस्टला. असे तर भरपूर गणपतींचं आगमन बघायला भेटेल. मी माझ्यासोबत ड्रोन कॅरी करतोय आणि आपण काही मित्रांना भेटणार आहोत. आज जास्तीत जास्त गणपतीचे आगमन आपण शूट करायचा प्रयत्न करू आणि दर्शन घ्यायचा प्रयत्न करू. चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया, let's go. मित्रांनो, मी आलो आहे भायखळा स्टेशनला आणि सर्वेशची वाट बघतोय मी. तो बाईक घेऊन येतोय, मग आम्ही एकत्र लालबागला जाणार आहोत. बघा, आलाय सर्वेश. हे भाई, इतना लेट? हा.
केसा कापायला गेलेलो, उशीर झाला.
अच्छा, मग आता तुला नाश्ता करायचा आहे की जाऊया? अजून एक मित्र अचानक भयानक जुळलेला आहे, निलेश the boss. कशा आहात तुम्ही?
बरी आहे ना सोन्या. तिकडे म्हटलं काय माहिती अरे गाड्या लावायला जागा नाही, सगळे आतमध्ये येते आणि गाड्या लावतात.
<laughs> आला, सगळे इथं लावतायत गाड्या.
मग आता कधी आलात तरी काय नाही ना, ते परत गोंधळ नको ना, म्हणून म्हटलं तिकडे मामाच्या इकडे आम्ही
<laughs> ओंकार सावंत.
तुझी काळी गोडी घाल.
टोटल त्रेसष्ट आगमन आहेत आज, असं दाखवत आहे टीव्हीला.
त्रेसष्ट काय सहासष्ट बाई.
ओंकार गाई, कसा वाटतंय इतक्या दिवसानंतर?
ठीक ठीक. जाऊया जाऊया.
आज पहिला कोणतं आगमन बघूया आपण?
बघूया आता जे असेल ते. God Ganpati.
काही रेडी झालेले आहेत, कुर्ता विर्ता घालून. अरे भाई, हा, गणेश गल्लीचं डेकोरेशन बघायला भेटेल आपल्याला.
भेटेल.
बस भाई, काम फिट आहे फिर. तर मित्रांनो, मुंबईच्या राजाचं डेकोरेशनचं काम चालू आहे इकडं आणि यावेळेस थीम साऊथ इंडियन मंदिरावरती आहे. तर हळूहळू होईल ते, अजून तर टाइम आहे, तोपर्यंत आपण बाकीचे गणपती बघूयात. हे समोर मंडप आहे, इथं मुंबईचा राजा बसतो. तयारी चालू आहे सध्या.
मित्रांनो, आम्ही आलोय एका गच्चीवरती. इथून जरा व्ह्यू कॅप्चर करायचा प्रयत्न करू. हा. ड्रोन.